आहे, तरी पण आता आपल्या मागण्या मोठ्या प्रमाणात मान्य केलेल्या आहेत आणि 3 महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी मागितलेला आहे. गावित साहेब, मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, एक व्यक्ती कोण काय करू शकत नाही याची मला स्पष्टपणे जाणीव आहे. आणि म्हणून आपण सगळे मिळून, मी त्याचा स्वतः पुढाकार घेईन, लीड करेन, परंतु आपण सगळे मिळून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करू. मग शासकीय कार्यालय असतील, मंत्रालय असेल आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे की जे कायद्याच्या चौकटीत नियमाचं आहे त्या सर्व गोष्टी आपण मार्गी लावू. आणि म्हणून मला विश्वास आहे की 100% 3 महिन्यात तुमचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. मी काय दावा करत नाही की 1100% सगळ्या गोष्टी मार्गी लागतील, परंतु तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईल की शासन सकारात्मक आहे, विषय मार्गी लावत आहे. 75-50% विषय मार्गी लागले, 75% विषय मार्गी लागले. होऊ शकतं की एखादा विषय नियम कायद्यात बसतच नाही, हे तुमचं समाधान होईल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण 2-5 दिवसाच्या पासून या ठिकाणी आलेला आहात. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, मोठ्या प्रमाणात आपल्या मागण्या मान्य करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्व जवळपास अर्ध मंत्रिमंडळ तुमच्या बैठकीला त्या ठिकाणी होतं, सर्वांनी मान्य केलेलं आहे.
डबल दिसे रे. जमर भाऊ.
आणि म्हणून निश्चितपणे आपली निराशा त्या ठिकाणी होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि डॉक्टर साहेब या.
तो
आणि राहिला विषय तर अगदी बाबा एखादी दोन काही मागणी शिल्लक राहिली तर मालेगावला तुम्ही आले तरी तुमचं स्वागत मला करावंच लागणार आहे. मला विश्वास आहे की ती वेळ येणार नाही आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्व मंत्री महोदय आणि महायुती याने चांगलं काम केलं असं आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायला लागते.
त्याच्यावर बस. नेटावर. नेटावर बसून घेणार, काय खाली जाणार नाही ना.
असं काम आपण सगळे मिळून त्या ठिकाणी करू.
परत एकदा मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की बऱ्यापैकी विषय आता पुढे गेलेले आहेत आणि या टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये आपले बरेचसे प्रश्न सुटलेले असतील आणि म्हणून आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहात. अतिशय शिस्त पद्धतीने आम्हालाही तुमच्यामधून शिकायला मिळते, शिस्त कशी पाहिली पाहिजे. तर त्या शिस्तीने, शांततेने, कुठलाही गालबोट लागणार नाही आणि सुखरूप आपण सर्वांनी आपल्या आपल्या गावी, आपल्या घरी शांततेने जावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
आताच रे जेवण करी होईल.
जेवण होईना.
आता होईल.
आता काय कडे खायचे.
हा, तिथं होईल. या पक्का 10-12 दिवस या त्याकडे बरा वाटणार बुवा आज. काय काय चाललं, 12-13 दिवस होई गयात ना पर्या. आम्हाला आज जावा का 11वा दिवस आहे.
तेच ना मग, ज्या पहिले दिवस.
थांबा, उठू नका.
करू रे आता पण.
कॉम्रेड गावित आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. आता आपल्याला फक्त काय झालं आणि कशा पद्धतीने झालं हे आपल्या समोर मांडलेलं आहे. आपल्याला पुढचं जे काही आहे त्याबद्दलचं मार्गदर्शन.